महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस्थळाची शासकीय अवहेलना, जिल्हा परिषदेसह लोकप्रतिनिधींकडून होते कुचेष्टा. व्हिडिओमध्ये दिसणारं हे घर कोणत्या जंगलातलं घर नसून ब्रिटिशकालीन ऐतिहासिक विश्रामगृह आहे. काही वर्षांपूर्वी या विश्रामगृहाला अनन्यसाधारण महत्त्व आले होतं. त्याचं कारण आहे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या विश्रामगृहात काही वेळ थांबले होते आणि त्या ठिकाणाहून त्यांनी खेडोपाडी शाळा सुरू करण्याचे आदेश दिले होते. त्याकाळी ब्रिटिश सरकारनं अकोले तालुक्यातील कोतुळ या ठिकाणी पत्रे, सिमेंट, चुना, दगड वापरून एक सुंदर विश्रामगृह बांधले होते. बाबासाहेब आंबेडकर सत्तावीस एप्रिल एकोणावीसशे एक्केचाळीसला कोतुळ आले होते, तेव्हा या विश्रामगृहावर थांबले होते असं स्थानिक नागरिक सांगतात.
सत्तावीस एप्रिल एकोणावीसशे एक्केचाळीस साली कोतुळ या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्श झाले होते. त्यावेळी या ठिकाणच्या शासकीय विश्रामगृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक दिवस मुक्कामी राहिले होते. तेच हे शासकीय विश्रामगृह आहे. हे विश्रामगृह सध्या जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या ताब्यात असून या विश्रामगृहाची अतिशय दयनीय अशी अवस्था झालेली आहे.
कौलारू, लाकडी, चौमोळी असणारं हे बाबासाहेबांचं स्मृतीस्थळ आता वेड्या बाभळींनी आणि झाडाझुडपांनी घेरलंय. या इमारतीचे पत्रे सुद्धा चोरीला गेलेत. हे स्मृतीस्थळ आता मद्यप्रेमींचा अड्डा बनला आहे. दारूच्या बाटल्या, पिशव्या, घाणीचं साम्राज्य अशी दयनीय अवस्था या स्मृतीस्थळाची झाली आहे.
विशेष म्हणजे या ठिकाणी लोकांनी दारू पिण्याचे अड्डा बनवून ठेवलेला आहे किंवा बाकीच्या गलिच्छ कामांसाठी या ठिकाणी या विश्रामगृहाचा वापर केला जातो.
इंग्रज सरकार गेल्यानंतर ही वास्तू जिल्हा परिषद प्रशासनाकडे आली. अजूनही ही इमारत जिल्हा परिषद प्रशासनाकडे आहे. कोतुळ ग्रामपंचायतनं हे विश्रामगृह ग्रामपंचायतीकडे वर्ग करण्यासाठीचे पत्रक प्रशासनाला दिले होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श भूमी समितीनं यासाठी मोठा लढा सुद्धा उभारला आहे. अनेकदा लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, मुख्यमंत्री, प्रशासन यांना अनेक निवेदनं दिले असून अद्यापपर्यंत राजकीय पुढाऱ्यांनी आणि प्रशासनानं याकडे पुरतं दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळतंय. रिपब्लिकन पार्टीचे रामदास आठवले हे कोतुळ या ठिकाणी आले असताना त्यांच्याकडे याबाबत निवेदन देण्यात आलं होतं. अनेक वेळा केंद्रात आणि राज्यात सामाजिक न्यायमंत्री होऊन सुद्धा त्याकडे त्यांना लक्ष देता आलं नाहीये.
या संदर्भामध्ये आम्ही संस्थेच्या वतीनं, पदस्पर्श समितीच्या संस्थेच्या वतीनं केंद्रीय समाज कल्याण मंत्री, राज्याचे समाज कल्याण मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री तसेच स्थानिक आमदार यांच्याकडे अनेक वेळेस पाठपुरावा केलेला आहे. परंतु या वास्तूकडे लक्ष देण्यास राजकीय पुढारी आणि प्रशासनसुद्धा असंवेदनशीलता दाखवत आहे. या वास्तूच्या स्वच्छतेसंदर्भात अनेकदा निवेदनं देऊनही या तसेच ग्रामपंचायतने सुद्धा, कोतुळ ग्रामपंचायतने सुद्धा ही वास्तू ग्रामपंचायतकडे वर्ग करा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. परंतु जिल्हा परिषद आणि प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वास्तूची ही जी वाताहत झालेली आहे याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार असून संपूर्ण आंबेडकरी समाज व आंबेडकरी जनता याबाबत अतिशय समाजामध्ये नाराजी असून त्याचा उद्रेक झाल्यास याची किंमत संबंधित अधिकारी वर्गाला व प्रशासनाला चुकवावी लागेल.
महामानवाच्या स्मृतीस्थळाची होणारी वाताहात, अवहेलना ही अतिशय खेदाची बाब आहे. बाबासाहेबांनी सर्वांना हक्क अधिकार मिळावेत म्हणून लढा दिला आणि आज बाबासाहेबांचे हे स्मृतीस्थळ दयनीय अवस्थेत खितपत पडलंय. इतका मोठा महामानव अकोले तालुक्यातील कोतुळ या ठिकाणी राहिले आणि त्या ठिकाणच्या आठवणी, इतिहास आता दुर्लक्षित होत चालला आहे. हे खरंच योग्य आहे का? बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला संघर्ष, लढा, त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ठिकाणं येणाऱ्या पिढीसाठी जिवंत ठेवावी. किमान शासकीय पातळीवर जे पुढारपण करतात त्यांनी याबाबत पाठपुरावा करून खितपत पडलेल्या बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळाला पुन्हा जिवंत करावं, हीच त्यांना महापरिनिर्वाण दिनी खरी आदरांजली ठरेल. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Kotul, Ahilyanagar.